पुणेकरांनो, आपण साखरपुडा, लग्न, रिसेप्शन, वाढदिवस, शैक्षणिक, सांस्कृतिक, शासकीय कार्यक्रम, सत्कार समारंभ अशा अनेक कार्यक्रमांचे आयोजन करत आहात. येणाऱ्या अतिथींचा, मान्यवरांचा पुणेरी पद्धतीने मानसन्मान करायचा आहे तर वाट कसली पाहताय? सर्व प्रकारचे फेटे, पगड्या, मूर्तीचे ड्रेस, छत्री, अवदागिरी पासोड्या, विविध प्रकारच्या टोप्या अतिशय सुंदर बांधणी केलेले वेगवेगळ्या व्हरायटीजमध्ये उपलब्ध असून खंदारे पेठेवाले यांचे स्वतःचे मॅन्युफॅक्चरिंग युनिट असून हे डिस्ट्रीब्युटर असल्याने आपल्याला उत्कृष्ट कारागिरीमध्ये होलसेल दरामध्ये सर्व्हिस उपलब्ध असून याचा ग्राहकांनी व्हिजिट व कॉल करून आपली ऑर्डर त्वरित बुक करून आकर्षक सवलतीचा लाभ घ्यावा. पुणेकरांसाठी सर्व प्रकारच्या पगड्या व फेट्यांचा खजाना, ठिकाण एकमेव खंदारे फेटेवाले, 545, रविवार पेठ, सोन्या मारुती चौक जवळ, पुणे 2. ऑर्डर बुकिंगसाठी संपर्क 9890255687, 9075029288.
कस्टमरला माझी एकच रिक्वेस्ट आहे की आम्ही सर्व प्रकारच्या प्रोव्हाइड सर्व्हिस तुम्हाला प्रोव्हाइड करत आहोत काय आणि आश्चर्यकारक स्वस्त आहेत, वाजवी दरामध्ये आहेत. आणि इथे आल्यानंतर एकच बेनिफिट आहे की तुम्हाला इथे आल्यानंतर ग्रूमसाठी लागणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या सर्व एकाच ठिकाणी तुम्हाला भेटणार आहे आणि तेही एकदम रास्त दरात भेटणार आहे. मार्केटपेक्षा नक्कीच आपल्याकडे सर्व गोष्टी स्वस्त आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला इथं आल्यानंतर तुमचा वेळ आणि पैसा या दोन्ही गोष्टी वाचल्या जाणार आहेत. आणि ऑल आयटम म्हणजे तुम्हाला लागणाऱ्यापासून नवरदेवाच्या फेट्यापासून तर अगदी मोजडीपर्यंत सर्व प्रकारचे सर्व गोष्टी आपल्याकडे इथे एकाच ठिकाणी तुम्हाला अवेलेबल होणार.
राष्ट्रीय युवा ग्रामीण पत्रकार संघाची पश्चीम महाराष्ट्र आढावा बैठक पुणे येथे संपन्न. दिनांक 27 एप्रिल 2025 रोजी कात्रज येथे राष्ट्रीय युवा ग्रामीण पत्रकार संघाची आढावा बैठक घेण्यात आली असता बैठकीस राष्ट्रीय युवा ग्रामीण पत्रकार संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय श्री गणेश कचकलवार सर यांच्या आदेशाने व गणेश महाडिक महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष यांच्या हस्ते व कांताभाऊ राठोड यांच्या अध्यक्षतेखाली पुणे शहर व जिल्हा आढावा बैठक घेण्यात आली व नवीन पदाधिकारी यांना नियुक्तीपत्र, शाल, श्रीफळ देऊन तर उत्कृष्ट कार्य करणाऱ्या पदाधिकारी यांना गौरवण्यात आलं व ज्यांनी छान कार्य केलं आहे त्यांना पदोन्नती देण्यात आली. महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष माननीय श्री गणेश महाडिक यांचे देखील मोलाचे मार्गदर्शन पदाधिकारी यांना लाभले. तसेच पश्चिम महाराष्ट्र विभाग प्रमुख श्री कांताभाऊ राठोड व पश्चिम महाराष्ट्र विभाग सचिव श्री संतोष लांडे, तसेच महिला प्रदेश उपाध्यक्ष जयश्रीताई घोडके, हवेली तालुका अध्यक्ष श्री सतीश कुमार कोकरे, हवेली तालुका उपाध्यक्ष श्री अमित मोरे, श्री गणेश राऊत, पुणे ग्रामीण जिल्हा उपाध्यक्ष गोपाळ भालेराव व श्री परशुराम मोरे, श्री लक्ष्मण खैराटे, श्री किरण सोनवणे, श्री आदित्य चव्हाण, श्री परमेश्वर कदम, सर्व पत्रकार व आदी मान्यवर उपस्थित होते.
आढावा बैठकीत महत्त्वाच्या विषयांवर सकारात्मक चर्चा झाली. आलेल्या प्रमुख पाहुणे यांना शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन प्रमुख मान्यवरांच्या हस्ते सत्कार करून टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचा गौरव करण्यात आला. यावेळी मनोगत व्यक्त करताना श्री गणेश कचकलवार, युवा ग्रामीण पत्रकार संघ राष्ट्रीय अध्यक्ष यांनी कुठल्याही पत्रकारावर अन्याय झाल्यास आम्ही व आपले पदाधिकारी नेहमी सोबत आहोत, फक्त आपण योग्य दिशेने कार्य करावं असं सांगितलं व सर्वांचे मनोगत ऐकून नंतर कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
झुकत नाही, मोडेल पण तो वाकणार नाही, अशा पद्धतीचं काम जर कोण करत असेल तर ते आहे पत्रकारिता, पत्रकार. आणि आपण सर्वजण पत्रकार या ठिकाणी आलो. युवा ग्रामीण पत्रकार संघ म्हणून सरांनी आज नुकतीच सगळ्या गोष्टी चालू केलेल्या आहेत आणि संपूर्ण भारतात ते कार्यक्षेत्र ते चालू ठेवत आहेत. महत्वाची गोष्ट आहे की आज बऱ्याच ठिकाणी आपण पाहतो, मी पत्रकारिता खूप जवळून पाहिली, गेले अनेक वर्ष स्वतःच मी काम करतोय आणि ही पत्रकारिता अशी पाहिली की काम करतात पण दिखाव्यासाठी काम करतात, लोकांसाठी काम करतात आणि स्वतःसाठी सर्वस्व हरवून टाकतात. जसं की आज आम्ही गेले 30-40 वर्षे काम करत असताना सर्वस्व हरवलं, परंतु मिळवलं काहीच नाही. माझं पत्रकार संघाला किंवा पत्रकार प्रत्येक पत्रकाराला एक सांगणं की आपल्या पाठीमागं पण आपलं कुटुंब आहे, आपल्या कुटुंबाचं सगळ्यात महत्त्वाची जबाबदारी आपल्यावरती आहे. आपण सगळं विसरून जातो आणि आपल्याला वाहून जातो, म्हणजे आपण वाहून टाकतो सगळ्या गोष्टी. हे वाहत असताना कुठंतरी त्याला ओंडका लागून आपण अडकलं पाहिजे. म्हणजे सगळ्या गोष्टी आपल्याला द्याव्या लागतात पण येत काहीच नाही. म्हणून पत्रकारिता करत असताना पहिला शब्द एक लक्षात ठेवायचा की आपण कधीच किती जरी अडचण आली तर ओंडका बनू पण वाहून जाणार नाही. म्हणजे स्वतःला अशा पद्धतीने सावरू की किती जरी अडीअडचणी आपल्यावरती आल्या तरी सगळ्यांनी एकजुटीने एकमुठीने एकत्र येऊन आपल्याला ज्या कार्यावरती लक्ष द्यायचंय, अर्थात सामान्य गोर गरीब जी जनता आहे, ज्यांना खरंच अडचणींचा सामना करावा लागतोय, ज्यांच्यावरती अन्याय होत आहे, याच्यासाठी पेटून उठणं गरजेचं आहे आणि त्यांना न्याय मिळवून देणं हे आपलं काम आहे. हे काम जर आपण प्रामाणिकपणे केलं तर खरंच सांगतो आपल्याला कधीच कुठं कुठलीच गोष्ट कमी पडणार नाही. कारण प्रत्येकाचा हिशोब आता या कलियुगामध्ये कर्मावरती आहे आणि हे कर्म जर तुमचं चांगलं असेल तर मी तुम्हाला आजही सांगतो, तुम्ही कुठेही जा, काठावरती तुम्ही पोहून आल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळं कुठलीही गोष्ट करत असताना आपल्याला, आपण फक्त पत्रकार आहोत म्हणून कुठली गोष्ट करून उपयोग नाही, तर त्या पत्रकाराच्या पाठीमागं पण एक माणूस आहे आणि तो माणूस म्हणून आपण जर या महाराष्ट्राच्या मातीमध्ये काम केलं, जर छत्रपती शिवरायांच्या विचारांवरती काम केलं, ज्या छत्रपती शंभूराजांनी आपला बलिदान दिले या देशासाठी, या स्वराज्यासाठी, त्या छत्रपती शंभूराजांसाठी जर आपण काम केलं तर खरंच सांगतो आज फक्त आपण स्थावर मालमत्तेसाठी नाही, तर आपण लोकांना स्थावर करण्यासाठी खूप मोठं काम करतो. कारण आज पाहताय तुम्ही, प्रत्येक गोष्टीमध्ये, प्रत्येक क्षेत्रामध्ये भ्रष्टाचार आहे. प्रत्येक सामान्य व्यक्तीपासून नेत्यापर्यंत विकला गेलेला आहे. मग हा विकला गेलेला मनुष्य कोण आहे? त्याच्यामध्ये आपलंही नाव शिक्कामोर्तब केलं जातं की बाबा तू पत्रकार आहे, कोणत्या पत्रकारितेचा आहे, काय करतोस? आणि तुमच्यासारखा प्रामाणिक मनुष्याचं नावही ही राजकीय नेते त्याला शिक्का लावून तो विकला गेलाय हे सांगतात, लोकांना दाखवून देतात. आणि आज मीडियावरती चालू आहे, म्हणजे मीडिया चालते ती कोणावरती चालते? तर राजकीय नेत्यांवरती मीडिया चालते. कोणाच्या न्यूज असतात? तर राजकीय नेत्यांच्या जास्त न्यूज असतात. तुम्ही अनुभव अजून पण प्रत्येक नेता अनुभव, तो कुठल्याही पक्षाचा असो, कुठल्याही पक्षाचा जर नेता असला तर त्याच्याच न्यूज तुम्ही जास्त पाहता. तर माझं असं मत आहे की नेता हा नेत्याच्या तिथे आहे, ठीक आहे, पण आपण पत्रकारिता जपली पाहिजे. त्यासाठी प्रत्येकाला माझं एकच सांगणं आहे की प्रत्येकाच्या स्वभावामध्ये निर्भीडता असला पाहिजे, कुणीही विकला गेला नाही पाहिजे. आणि जर ह्या गोष्टी सार्थक करायच्या असतील तर सगळ्यांनी, सगळ्या पत्रकारांनी एकत्र येऊन, आज असं मला वाटतं की एकत्र येऊन ती शपथ घेतली पाहिजे, काही जरी झालं तर आम्ही विकले जाणार नाही, आम्ही निर्भीडता जपू आणि खऱ्या अर्थाने ह्या महाराष्ट्राच्या मातीला आम्ही सगळेजण मिळून न्याय देऊ. एवढंच मी या ठिकाणी बोलतो. आणि तुम्ही मला पहिल्यांदाच मी आपल्या व्यासपीठावरती मला तुम्ही संधी दिली बोलण्याची, त्यामुळे सगळ्याच व्यासपीठावरती आदरणीय सर्वच मान्यवर या ठिकाणी आहेत. मला आज नाव माहीत नाही, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो, पण सर्वच मान्यवरांचं मी मनापासून स्वागत करतो आणि तुम्ही मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल तुम्हाला सगळ्यांचाही मनापासून आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय
पुणे प्रतिनिधी कांताभाऊ राठोड.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.